Myself Shivansh Kadam. Today five words. T R double E tree, tree म्हणजे झाड. B I R D bird, bird म्हणजे पक्षी. N E S T nest, nest म्हणजे घरटे. S K Y sky, sky म्हणजे आकाश. B A double L ball, ball म्हणजे चेंडू. Thank you Shivansh. आजच्या जी के क्वेश्चन घेऊन येत आहे सोहम इंगोले.
माझे नाव सोहम हनुमंतराव इंगोले, इयत्ता चौथी. आजचे जी के क्वेश्चन. प्रश्न पहिला, महात्मा गांधींना किती मुले होती? उत्तर बरोबर, चार. प्रश्न दुसरा, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? प्रश्न परत, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? बरोबर, खिचडी. मानवी कवटीत किती हाडे असतात? उत्तर चूक, बावीस. प्रश्न चौथा, कोणत्या प्राण्याचे लिंग हिरड्यापेक्षा माग असते? प्रश्न परत, कोणत्या प्राण्याचे शिंग हिरड्यापेक्षा माग असते? उत्तर बरोबर, गेंडा. प्रश्न पाचवा, कोणत्या देशाला मावळत्या सूर्याचा देश असे म्हणतात? उत्तर चूक, नॉर्वे. धन्यवाद.